मला माहित आतापर्यंत आपण डायरेक्शन बद्दल चांगली भूमिका घेतली पण आज जे आपण सोलापूर मध्ये ते वक्तव्य केलं की मराठा मुलांची राजकीय ह्याच्यामध्ये कोणतरी डोके किंवा राजकीय डोके कोणतरी तर ते आता आज आमचे चारशे बांधव ह्याच्यामध्ये मैत झाले अण्णासाहेब पाटला पासून आता जावडेकरांपर्यंत जा विनायकराव मेटेपर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करायला समाजसाठी नाही आज समाज काय जगतोय आम का ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहिती आहे गरिबी काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते वक्तव्य करणं चुकीचं होतं की कोणतरी राजकीय ह्याच्यापुढे डोके भडकतोय किंवा आरक्षण ओबी हे कशाला आज नाही समजत अजून काळ जाऊ देत विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत कळलं का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जलाग पाटील आहेत ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे त्यांची जे लढाई चालली त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे कळलं का ते ह्यातच ह्या गोष्टी साधून घेत आहेत नीट समजून घ्या पहिले बरोबर समजत मी काय म्हणतो मी आज काय म्हंटल महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य बरोबर कोणालाही आरक्षणाची गरज नाही इथल्या मराठी मुला मुलींना बरोबर शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात आज शेतकरी केंद्रित करतोय ऐकलं आपण दोन वेगळे विषय बोलतोय नाही त्याच्या त्याच्यातच येतोय हा म्हणून मी सांगतो तुम्हाला आता या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिलंय आतापर्यंत मागे मोर्चे निघाले होते एकदा हो बरोबर साधारणपणे त्यावेळेला 42 मुख्य होते हो बरोबर हो, त्या झालेत हं पुढे काय झालं त्याचं टक्के करेक्शन दिलं त्यामध्ये ते पण फसवून गेला एक्झॅक्टली माझं हे तुम्हाला सांगणं आहे हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्याचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत यांच्यापासून सावध हे साहेब आम्ही सावध पण आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसीची पन्नास टक्केच्या आतूंची मागणी आहे ऐका तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलं आमचं आमचं म्हणणं पन्नास टक्केच्या आतूंची आमची मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करताना आमच्यासाठी उशीर ज्या वेळेला जरंगे पाटील उपोषणाला बसले होते आलो होतो तिकडे मी काय म्हटलं होतं तिकडे तुम्ही जी मागणी करताय हो लोक होऊ देणार नाही यांच्या मनामध्ये फक्त तुमची माती भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे आणि तुम्ही वाद्यावर पडला तरी चालेल साहेब आता कसं सांगायचं तेच करताय साहेब बाळ रिवाय दूध पाजत नाही बरोबर आहे तसंच समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या घेतली शिवाय हे सरकार उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोणाला आरक्षणाची गरज लागणार नाही आपली मराठी मुलं आपल्या मराठी मुली आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात याचे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत आहे इथे जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होतात हजारो कोटीचे टेंडर्स काढले जात आहेत हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत मी तुम्हाला काढून दाखवतो त्या त्याच्यामध्ये त्या, काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्र लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की yeah. मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या yeah. तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाहीये माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे कसा असाच मी सांगतोय तसाच की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे ते आपल्या मुलांना माहितीच नाहीये ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन माहिती मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो रेल्वेचं आंदोलन माहिती तुम्हाला कशासाठी आंदोलन झालं होतं ते नोकऱ्या कुठे होत्या महाराष्ट्रात जाहिराती पुढे होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या लोकऱ्या कळत आहेत पण तुम्हाला कळत नाही नाही आम्हाला कळतात पण आमचा आरक्षणाचा ओबीसी हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा तिथे येतो ओबीसी म्हणजे मध्ये आरक्षण घेतलं जातं तेच सांगतो तुम्हाला उद्या ओबीसी असू दे दलित असू दे मराठा असू दे आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात तो येईल तो वेळ येईल सध्याची पण आजचं आजचं वातावरण काय होतं आज जिरंगे जिरंगे पटेल सात दिवस उपोषणाला बसले विषय तुम्ही बोलात वरच्या लेवलचा विषय बोलात खूप खाल्ल्या सामान्य लेवलला परिस्थितीमध्ये आज आमच्या मुलाची सर सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील ठीक आहे सगळे तुम्हाला आता सांगतोय हे पुढच्या साडेतीन महिने ना साडेतीन महिन्याची वेळ युज केला आम्ही तर साडेतीन हे पुढचे साडेतीन महिने आजपर्यंत मराठा योग सर्व पक्षीय नेत्यांनी करण्याने आजपर्यंत फक्त घेतले जात आहे आमची तुमच्या कुणी अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुठून मत मालेलं त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्त आहे त्याला कुणी ट्रेनिंग करीत नाही मुंबईत घेऊन गेले मध्यंतरी मुंबईत येऊन गेले बोलचे मुख्यमंत्र्यांसाठी दिलं झालं म्हणून काय झालं आता नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं मी तुम्हाला आम्ही नाही म्हणणे अगोदरच मी जेव्हा येत होते ना धारंजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोचतील आणि पाठवून देतील मग त्यांना मराठा समाजाला दाखवून दिले म्हणूनच या दाखवून दिले आम्ही इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना मला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याशी विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचं आहे साथ माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चारांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते

काय बोलत काय बोलत आहे कुठली अडचण नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवणं का सरकारचं कामच आहे ती प्रति कुठलंही सरकार येऊ पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहावं आणि ठामपणानं राहावं आमची एवढीच मुंबई आहे आमची पन्नास टक्के जातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे काय नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही ते म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं पुषणार आणि माझ्या बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात ठेवू नये हे पण हा सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना होणार असं त्यांना वाटत वाटतंय ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते, ते भुजबळ बोलतात हुँ. तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काहीही लागणार नाहीये हाताला काय लग्न याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात तर मार्गे निघतो तो काढू आपण आजपर्यंत काय झालं सर साहेब आमचं एवढंच नाही मला समजा तुम्ही विचाराल ना ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर शेवट की नाही मला सांगितलं जरा तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेण नाही समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा थांबवा सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू द्या माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू नाही मला त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं